रामसमर्थ श्रीराम. भाग 64. एकदा आईसाहेब सोवळ्यात असताना एक 9 वर्षांची मुलगी त्यांना शिवली. तेव्हा एकदम रागावून, अगं मेले शिवलीस का, म्हणून तिच्यावर त्या ओरडल्या. आईसाहेब आपल्याला शिवी देऊन बोलल्या, आपण विधवा होणार, म्हणून ती मुलगी रडू लागली. दिवसभर जेवण खाण नाही, रडणं थांबेना. तेव्हा रात्री 8 वाजता कोणीतरी हे महाराजांना सांगितलं. तेव्हा त्या मुलीला अत्यंत प्रेमाने जवळ घेऊन त्यांनी तिला पुन्हा पुन्हा विचारलं, बाळ काय झालं, तुला कोणी काही बोललं का? तेव्हा त्या मुलीने सर्व हकीकत सांगितली. त्यावर महाराज हसले, म्हणाले, एवढंच ना, जा आंधळीला जाऊन सांग की माझं तू घे आणि तुझं मला दे, म्हणजे तर जेवशील की नाही. त्या मुलीने त्याप्रमाणे केलं आणि मग ती पोटभर जेवली. महाराजांच्या साध्या शब्दात केवढा अर्थ होता हे सांगायला नको. रामाजवळ काय मागाल? महाराज म्हणतात, एकदा महाराज थोरल्या मंदिरामध्ये बसले होते. अंतरंगातील 5-10 मंडळी समोर होती. सर्वांकडे पाहून महाराज म्हणाले, समजा तुम्हाला राम भेटला आणि काहीतरी माग असं जर म्हणाला तर तुम्ही काय मागाल? कोणी काही बोलेना. तेव्हा महाराजच म्हणाले, मी माझी जाणीव, मीपणाची जाणीव नाहीशी कर असं मी मागेन. मीपणाची जाणीव परमार्थात फार घात करते, ती नाहीशी झाल्याशिवाय परमार्थात प्रगती होणार नाही. पंढरपूरला असताना एक दिवस संध्याकाळी महाराज चंद्रभागेच्या काठी उभे होते. बरोबर आप्पासाहेब भडगावकर, दिवाणसाहेब, निळकंठ बुवा, विष्णुपंत कात्रे वगैरे मंडळी होती. आप्पासाहेब विनोदाने म्हणाले, महाराज, प्रापंचिक लोक आपल्याला कसे दिसतात? महाराज म्हणाले, का बरं, चांगले दिसतात. स्नानसंध्या, भजन पूजन, जप, देवपूजा वगैरे सगळं ही मंडळी करतात, पण ते बोलणं तिथेच राहिलं. दुसऱ्या दिवशी गावामध्ये काही लोक दारू पिऊन झिंगून बरळत रस्त्याने चालले होते. त्यांना पाहून महाराज मंडळींना म्हणाले, हे लोक तुम्हाला कसे दिसतात? आप्पासाहेब म्हणाले, दारूच्या धुंदीत बेशुद्ध होऊन चालले आहेत. महाराज चटकन बोलले, खऱ्या साधूला प्रापंचिक लोक असेच दिसतात. रामनवमीचा उत्सव नुकताच संपलेला होता. सप्ताहामध्ये जागरण करून, इतर कामे करून मंडळी अगदी थकून गेली होती. संध्याकाळी 4 वाजता मंदिरासमोर महाराज सर्व मंडळींसह बसले असताना भाऊसाहेब फॉरेस्ट म्हणाले, महाराज, उत्सवामध्ये प्रत्येकाला पुष्कळ श्रम होतात, त्याचा प्रत्यक्ष फायदा होतो का किंवा काय होतो?
प्रश्न ऐकून सर्व लोक हसले, पण महाराज म्हणाले, भाऊसाहेब, तुमचा प्रश्न बरोबर आहे. कोणत्याही देवाच्या उत्सवाचा मुख्य हेतू हा की आपल्याला त्याचं स्मरण अधिकाधिक व्हावं. भगवंताचं स्मरण हे भगवंताच्या प्राप्तीसाठीच करायचं असतं, परंतु भगवंताचं नाम सर्व प्रकारच्या दुरितांचा पण नाश करतं. यावर भाऊसाहेब पुन्हा म्हणाले, महाराज, असं कोणाचं तरी पाप नाहीसं करून दाखवा. महाराज म्हणाले, रामाच्या इच्छेने लवकरच तसं घडेल. या संवादानंतर 4च दिवसांनी भाऊसाहेब जवळगीकर या नावाचे गृहस्थ सहकुटुंब गोंदवल्याला आले. जवळगीकर हे निजामच्या राज्यामध्ये करोडगिरीच्या नाक्यावर अधिकारी असून चांगले श्रीमंत होते. त्यांना बरेच दिवसांपासून पंडू रोगाची व्यथा असल्याने पथ्यावर जगावं लागायचं आणि वयाला 50 वर्ष झाली तरी मूलबाळ झालेलं नव्हतं. त्यांच्या कुटुंबाचं नाव गंगाबाई. ही बाई मोठी उदार सात्विक होती, पण संतती नसल्यामुळे नेहमी दुःखी कष्टी असायची. महाराजांचं नाव ऐकून हे कुटुंब गोंदवल्याला आलं होतं. त्यांची सर्व परिस्थिती ऐकून महाराज दोघांना म्हणाले, तुम्ही पुष्कळ दिवस रजा घ्या आणि इथेच राहा. मंदिरामध्ये पडेल ते काम करा, मिळेल ते अन्न रामाचा प्रसाद म्हणून खा आणि सर्व काळ रामाचं नाम घ्या. राम काय करतो ते आपण बघू. महाराजांच्या सांगण्यावर विश्वास ठेवून त्या नवरा बायकोंनी सेवा आणि जप करायला आरंभ केला. नवऱ्याने सकाळी मंदिर झाडून काढावं, रामाची काकड आरती, नंतर पूजा करावी, भजन करावं, पोथी वाचावी, राहिलेला वेळ रामनाम घेण्यात घालवावा. बायकोने मंदिर सारवून काढावं, मंदिरासमोर सडा घालावा, रांगोळी घालावी, ओढ्यावरून पाणी आणावं, लोकांना जेवायला वाढावं, राहिलेला वेळ रामनाम घेण्यामध्ये घालवावा. नवऱ्याने सर्व पथ्य सोडून दिलं, बाजरीची भाकरी आणि आमटी खायला सुरुवात केली. महिना दीड महिना गेला, त्याची प्रकृती आपोआप सुधारण्याच्या मार्गाला लागली आणि त्याचा फिक्केपणा कमी झाला. काही दिवसांनी गंगाबाई गरोदर राहिली. दोघांना मोठा आनंद झाला. योग्य वेळी ती प्रसूत झाली आणि तिला मुलगा झाला. पण मुलाचे पाय वाकडे होते. ते पाहून महाराज म्हणाले, भाऊसाहेब, अजून दुरिताचा शेष आहे, हरकत नाही. मी जप नेमून देतो, तो मनापासून करावा, राम हेही नाहीसं करेल. महाराजांनी नेमून दिलेला जप नवरा बायकोनी न चुकता केला आणि त्यांच्या मुलाचे पाय हळूहळू सरळ होत गेले. त्यांना निरोप देत असताना भाऊसाहेब फॉरेस्ट यांना मुद्दाम बोलले, पाहिलं ना भाऊसाहेब, नामाची सत्ता ही अशी आहे. पण नाम घेऊन प्रापंचिक सुख मागणं म्हणजे कामधेनू मिळत असताना ते टाकून गाढव मागण्यासारखं आहे. नामानी प्रत्यक्ष भगवंत घरी येत असता पैसा, लौकिक किंवा संतती जर आपण मागितली तर ते दुःखालाच कारण होतं.
कर्नाटकामध्ये चिंतामणी भट नावाचा एक सात्विक दशग्रंथी वैदिक विप्र होता. त्याला भयंकर पोटदुखी जडली. केव्हा तरी तो थोडंसं अन्न खायचा, पण ते खाल्लं की त्याचा पोटशूळ उठायचा आणि प्राणांतिक वेदना व्हायच्या. अनेक प्रकारची औषधं, अनेक तऱ्हेचे उपाय करून त्याला काही उपयोग झाला नाही. उलट दुखणं जास्तच वाढलं आणि दूध पिऊन तो दिवस काढू लागला. असा काळ चालला असताना त्याने महाराजांचं नाव ऐकलं होतं. लगेच तो गोंदवल्याला जायला निघाला. लांबचा प्रवास संपवून चिंतामणी भटजी गोंदवल्याला दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास आला. त्या दिवशी कोणीतरी रामाला नैवेद्य केला असल्याने जेवायला उशीर झाला होता. जेवायची पानं मांडून तयार होतात इतक्यामध्ये भटजी महाराजांच्या दर्शनाला आले. तेव्हा ते म्हणाले, बरे झाले, तुम्ही अगदी वेळेवर आला आहात. चला चला, स्नान करून पानावर बसा. ते ऐकून चिंतामणी म्हणाला, महाराज क्षमा करा, अन्नाशी माझं वैर आहे. लोकांचा प्राण अन्ना वाचून जातो, पण माझा प्राण अन्न खाल्ले तर जातो. मला भयंकर पोटशूळ आहे. रात्रंदिवस मी दुःख भोगत असतो. 4-8 दिवसातनं मी एकदा कधीतरी जेवतो. भटजींचं बोलणं ऐकून महाराज हसले. म्हणाले, अहो हे माझ्या घरचं अन्न नाही, हा रामाचा प्रसाद बाधेल ही शंका तुम्हाला येते तरी कशी? रामाच्या प्रसादाला दोष नाही, तुम्ही पोटभर जेवा, भिवू नका. महाराजांनी इतकं सांगितल्यानंतर चिंतामणी भीत भीतच पानावर बसला आणि मनात म्हणाला, आज आपण पोटभर जेवावं, काय होईल ते होऊ दे. मी मेलो तर साधूजवळ मरेन, त्यातही माझं कल्याण होईल. 4-6 दिवसांचा भुकेलेला आणि इतका लांब प्रवास करून आलेला चिंतामणी भराभर जेवू लागला. इतकेच नव्हे तर महाराजांनी त्याला आग्रह करून खूप जेवायला घातलं. आता पोट दुखेल, मग पोट दुखेल, आता पोट दुखेल म्हणून वाट पाहणाऱ्या चिंतामणीची निराशा झाली. कारण त्या दिवसापासून त्याचा शूळ थांबला, तो कायमचाच. श्रीराम समर्थ. श्रीराम.